दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
अक्कलकोट तालुक्यातील श्री स्वामी समर्थ शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये नवयुगीन आपत्कालीन व्यवसाय अभ्यासक्रमाचा शुभारंभ देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीमध्ये ऑनलाईन पद्धतीनं संपन्न झाला. या कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची संधी यावेळी सर्व मान्यवरांना तसंच अक्कलकोटचे आमदार sachinkalyanshetty यांना लाभली. यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी आधुनिक काळातील तंत्रज्ञान आणि व्यवसाय कौशल्य आत्मसात करून स्वावलंबी होण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. तसंच रोजगार निर्मिती आणि आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीमध्ये कौशल्य विकासाचं योगदान अमूल्य आहे असं सांगत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या अभ्यासक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. याप्रसंगी पीएम विश्वकर्मा योजनेचे लाभार्थी श्री भागवत सुरेश सुतार, आयएमसीचे चेअरमन राजशेखर हिप्परगी, काशीद सर, गटनिर्देशक विलास कोरे, मल्लिकार्जुन आळगी, कमलाकर सोनकांबळे, शिवशंकर स्वामी तसंच संस्थेचे इतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
The news plus चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.